पांढरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली पिवळं पितांबर, गौराई नेसली पिवळं पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंक वाचलेन आम्हा शंकरानं दिलं, कुंक वाचलेन आम्हा शंकरानं दिलं. पांढरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली पिवळा पितांबर, गौराई नेसली पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, डोरल्याचं लेन आम्हा शंकरानं दिलं, डोरल्याचं लेन आम्हा शंकरानं दिलं. पांढरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली पिवळा पितांबर, गौराई नेसली पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, जोडव्याचं लेन आम्हा शंकरानं दिलं, जोडव्याचं लेन आम्हा शंकरानं दिलं. पांढरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली पिवळा पितांबर, गौराई नेसली पिवळा पितांबर.